पाकिस्तानच्या आरेला कारेने उत्तर देण्यासाठी भारत सज्ज आहे. सिंधू कराराबाबत कारवाई करण्यावर बोलणं झाल्यानंतर तिकडे पाकिस्तानचा पण तिळपापड झालाय. आणि उद्या जर परिस्थिती आणखी बिघडलीच तर आपल्या आयुष्यात म्हणजे आपल्या सामान्यांच्या आयुष्यात काय बदल होणार आहे पाहूयात. व्यापाराचा एकमेव जमिनी मार्ग बंद झाला तर वस्तूंच्या आयात निर्यातीवर त्याचा परिणाम होईल. पाकिस्तानमधून येणारा सुखा मेवा, खजूर यांची आयात बंद होईल. भारतीय विमानांसाठी पाकिस्तानचं हवाई क्षेत्र रद्द करण्यात आलंय. तणाव वाढलाच तर युद्धामुळे प्रवासावर निर्बंध लागू शकतात, त्यामुळे प्रवासाचे दर वाढू शकतात. या दोन देशांचे संबंध आणखीच बिघडले तर सामान्य लोकांना भीती आणि ताण जाणवण्याची शक्यता आहे. सुरक्षेची चिंता वाढू शकते, ज्यामुळे लोकांचं स्थलांतर होण्याचीही शक्यता आहे. लोकांमध्ये सामाजिक संबंधात बदल येऊ शकतो, वाद निर्माण होऊ शकतात, राजकीय अस्थिरता येऊ शकते, ज्यामुळे लोकांचा सरकारवरचा विश्वास देखील कमी होऊ शकतो. हे असे आपले सामाजिक आणि आर्थिकरित्या पण अनेक बदल घडण्याची शक्यता आहे.